म्हणाला, ता ता तानाजी मालुसरे. अरे तेव्हापासून श्रद्धेचे, निष्ठेचे आणि प्रामाणिकपणाचा एक एक मावळा या स्वराज्यासोबत जोडला गेला. अरे हे स्वराज्य केवळ तलवारीच्या धारेवरती नाही, तर हे स्वराज्य एका कौतुकाच्या थापेवरती उभं राहिलेलं स्वराज्य आहे. म्हणून आज आमच्यासारख्या युवकांना, युवतींना खरं तर तुमच्यासारख्यांच्या कौतुकाच्या थापेची गरज आहे, पण ती कुठेतरी आज आमच्यासारख्या युवकांना आणि युवतींना भेटत नाहीये. मग शहाजीराजांच्या कानावरती पोहोचलं गेलं की मासाहेब जिजाऊंनी वस्ती उभी केली. मग शहाजीराजांना काय वाटलं की आपण जावं आणि ती वस्तीची पाहणूक करावी. मग व्यंकोजी राजा आणि तुकाई सोबत राहणारे शहाजीराजे पुण्यामध्ये आले. आता कसं मनोरंजनाची साधनं भरपूर आहेत, पण पहिल्या काळामध्ये काय असायचं की मनोरंजनाचं एकच साधन असायचं, ते म्हणजे की नर्तकीच्या नाचाचं आयोजन केलं जायचं. मग महाराजांच्या मनोरंजनासाठी सुद्धा काय केलं की महालामध्ये नर्तकीच्या नाचाचं आयोजन केलं गेलं. महाराजा समस्त सिंहासनावरती बसले होते. एका मांडीवरती व्यंकोजी राजे होते, दुसऱ्या मांडीवरती छत्रपती शिवाजी महाराज बसलेले होते. पडद्याच्या आडून मासाहेब जिजाऊ आणि तुकाई बघत होत्या. छत्रपती शिवाजी महाराज मात्र आपलं मान खाली घालूनच बसले होते. मग तुकाई जिजाऊंना काय म्हणाल्या, अगं अगं बघ जिजा बघ, अगं बघ जिजा बघ, तुझा शिवबा कसा खाली मान घालून बसलाय आणि माझा व्यंकोजी तर कशा त्या नर्तकीच्या नाचाचा आनंद घेतोय. मासाहेबांना राग आला. मासाहेब फारकन उठल्या, फार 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 चालत गेल्या, शिवबांच्या हाताला पकडलं, शिवबांना ओढत ओढत आणलं आणि तुकाई समोर उभा केलं. तुकाईंना काय म्हणाल्या, अगं अगं ऐक तुका ऐक, अगं ऐक तुका ऐक, माझा शिवबा मान खाली घालून बसलाय का तर मला माझा शिवबा बाई नाचवणारा नाही, तर मला माझा शिवबा बाई वाचवणारा घडवायचा आहे, मला माझा शिवबा बाई वाचवणारा घडवायचा आहे. असं ते श्रेष्ठ मातृत्व होतं आणि असे त्या श्रेष्ठ मातृत्वाचे संस्कार होते. आज शिवजयंती आली, महाराजांची गाणी वाजायला लागली. प्रत्येक आईला वाटतं की माझा पण मुलगा शिवबा असावा, पण संस्कारानं तो माझ्या घरात नाही तर तो शेजारणीच्या घरात जन्माला यावा. मग पोरांना तुम्हाला एक मी छोटीशी कविता सांगते. आई म्हणते बाळा शिवबा व्हायचं असतं, आई म्हणते बाळा शिवबा व्हायचं असतं, सहलीला जाताना मध्यभागी बसायचं असतं. गाडी पाठीमागून ठोकली काय आणि गाडी पुढून ठोकली काय, आपण मात्र मध्यभागी निवांत बसायचं असतं. आणि आई म्हणते की बाळा शिवबा व्हायचं असतं, आई म्हणते की बाळा शिवबा व्हायचं असतं. हॉस्टेलवरती खिशातलं शंकरपाळा काढून एकट्यानेच खायचं असतं. आणि आई म्हणते की बाळा शिवबा व्हायचं असतं, आई म्हणते की बाळा शिवबा व्हायचं असतं, कुणाच्या एकट्यातनं दोन्यात पडायचं नसतं. आणि आई म्हणते की बाळा शिवबा व्हायचं असतं. शिवबा काय म्हणाला त्यावेळी, मुलगा काय म्हणाला, अगं आई त्यासाठी अगोदर तू जिजाऊ व्हायचं असतं आणि वडिलांनी शहाजी राजा व्हायचं असतं, पुन्हा मी शिवबा व्हायचं असतं, पुन्हा मी शिवबा व्हायचं असतं. खरंच जर आज छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आणायचे असते तर प्रत्येक मातेनं हे जिजाऊ झालं पाहिजे आणि प्रत्येक वडिलांनी हे शहाजीराजे झालं पाहिजे. मग या महाराष्ट्राच्या पराक्रमाचा मातीचा या महाराष्ट्रात कसा इतिहास लिहिला गेला? हा इतिहास लिहिला गेला शाहिरांच्या डपांनी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या खळखळाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी, या डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनी आणि त्या सह्याद्रीच्या कड्या कपारांनी या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला. अरे या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला म्हणून तुम्ही आम्ही आज या महाराष्ट्रात मोकळा श्वास घेतोय. केवळ 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावरती रायरेश्वराच्या मंदिरात स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून शपथ घेतली, जगेन तर स्वराज्यासाठी आणि मरेन तर स्वराज्यासाठी. पण आजचा आपला 16 वर्षाचा तरुण कुठे? कुठे आपला आजचा 16 वर्षाचा तरुण? आपल्या आजच्या 16 वर्षाच्या तरुणाला नेमकं आयुष्य म्हणजे काय असतं हे सुद्धा कळत नाही. एक तरुणी मला दिसली, मला पाहून गालात हसली. एक तरुणी मला दिसली, मला पाहून गालात हसली. तिनं पाहिलं माझ्याकडे, मी पाहिलं तिच्याकडे. नजरेला मिळाली नजर, घायाळ झाला माझा जिगर. असं आता बरेच दिवस होत होतं, तिच्यातलं आणि माझ्यातलं अंतर कमी होत होतं. ती पहिल्यांदा दिसली जिथे, अरे ती पहिल्यांदा दिसली जिथे, आजही मी गेलो तिथे. पाहिलं तर तिचा प्रणय रंगला होता. मुलगा जरा ओळखीचाच होता, तो नेहमी माझ्या पाठीमागे असायचा. तो त्याला आणि ती त्याला इशारे करत असायची. कसा अपेक्षेचा भंग झाला, गुलाबी रंगाचा काळा रंग झाला. आजचा आपला 16 वर्षाचा तरुण कुठेतरी इथं प्रेमाच्या आहारी जातोय. आजचा आपला 16 वर्षाचा तरुण कुठेतरी व्यसनाच्या आहारी जातोय. दादा, तुम्हाला तुमची लहान बहीण किंवा तुमची मोठी बहीण म्हणून तुम्हाला सांगते, एकतर आयुष्यात तुम्ही व्यसन करूच नका. आणि तुम्हाला जर व्यसन करायचं असेल तर पुस्तकांचं व्यसन करा. मगाशीच नितीन भानगुडे साहेबांनी सांगितलं की पुस्तक वाचल्यानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणासमोरही नतमस्तक होत नसतं. मग पुस्तकात शिवचरित्रच का बरं वाचायचं? शिवचरित्र आम्हाला शिकवतं की जो मासा पाण्याच्या प्रवाहात